मुक्त संचार गोठा शेतकऱ्यांच्यासाठी नफ्याची गुरुकिल्ली. शेतकरी बंधूंनो नमस्कार. महाराष्ट्राच्या अन्नदातामध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आम्ही रोज नवनवीन शेती तंत्रज्ञानाची माहिती घेऊन येत असतो. आज आपण मुक्त संचार गोठ्याविषयी अधिक जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, मुक्त गोठ्याचा प्लॅन करताना गोठ्याच्या आजूबाजूची जागा लक्षात घेऊन तसेच इतर शेतकऱ्यांचे गोठे पाहून त्याची रचना करावी. सामान्यतः मुक्त गोठ्याचा आकार किती असावा? प्रत्येक गाईला फिरण्यासाठी कमीत कमी दोनशे वर्गफूट जागा मिळावी. म्हणजेच एक गुंठे क्षेत्रामध्ये पाच गायी सहजपणे आपण सांभाळू शकतो. तुम्ही भविष्यात गोठा वाढविणार असाल तर आयताकार गोठा करून मध्ये गव्हाण आणि शेड करू शकता. ज्या ठिकाणी मोठी मोठी झाडे आहेत, सावली आहे, अशी जागा मुक्त गोठ्यासाठी वापरात आणावी, कारण सावली करण्यासाठी खर्च जास्त येत नाही. मुक्त गोठ्यामध्ये पाण्याची सोय कशी असावी? मुक्त गोठा बनविल्यानंतर गायींना पिण्यासाठी चोवीस तास स्वच्छ पाणी उपलब्ध करून द्यावे. पाण्याच्या टाकीमध्ये शेवाळ येणार नाही याची काळजी घ्यावी. यासाठी टाकीतील पाणी वेळोवेळी बदलावे. सिमेंटचे गव्हाण असल्यास त्यात चुन्याचा वापर करून तुम्ही ती निर्जंतुक करून शेवाळमुक्त करू शकता. उन्हाळ्याची काहिली होत असल्यास पाणी गरम होते. यासाठी तुम्ही गव्हाण तात्पुरत्या सावली किंवा मंडपामध्ये ठेवू शकता. मुक्त गोठ्यामध्ये सावली आणि शेड कसे असावे? मुक्त गोठ्यामध्ये गायींना बसायला कोरडी जागा मिळते. हा सर्वात मोठा आणि उपयोगाचा फायदा आहे. दुसरा फायदा म्हणजे गायींना गार सावली मिळते. ही गोष्ट संकरित गायीसाठी अधिक उपयुक्त आहे. मुक्त गोठ्यामध्ये गव्हाणाची जागा आणि रचना कशी असावी? गायी चारा खाताना पूर्व पश्चिम उभ्या राहतील अशी व्यवस्था असल्यास उत्तम. म्हणजे सूर्याची किरणे चारा खाताना तिथेपर्यंत पोचतील आणि लघवीमुळे ओली झालेली जागा लवकर सुकते, त्यामुळे जनावरे आजारी पडत नाहीत. मुक्त गोठ्यामध्ये गव्हाण शक्यतो अशा जागी असावी जेणेकरून चारा टाकणाऱ्या व्यक्तीस गोठ्यामध्ये जावे लागणार नाही, बाहेरूनच चारा टाकता येईल. मुक्त गोठ्यामध्ये कंपाऊंड आणि कप्पे कसे असावे? शेतकरी बंधूंनो, मुक्त गोठ्यामध्ये शक्य असल्यास कालवडींचे, गाभण गायींचे कप्पे वेगळे असावेत. आजारी पडलेल्या गायींना गोठ्याबाहेर बांधावे. मुक्त गोठ्यात शक्य असल्यास जाळीचे कंपाऊंड करावे आणि अँगल, खिळे, स्क्रू आणि खांब बाहेरच्या बाजूला लावावेत. अशा प्रकारे मुक्त गोठ्याचे अनेक फायदे आहेत. अशाच प्रकारचे कार्यक्रम आपणास पाहावयाचे असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. धन्यवाद.